केडीएमसीचे माजी स्थायी समिती सदस्य आणि माजी नगरसेवक कुणाल दिनकरशेठ पाटील यांचा वाढदिवस आहे. कुणाल यांच्या वाढदिवसानिमित्त कुणाल दिनकरशेठ पाटील फाउंडेशनच्या वतीने शहरात विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. ठिकठिकाणी आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. हे आरोग्य शिबिर मोफत आहे. या आरोग्य शिबिरात विविध आजाराचे चेकअप करण्यात आले. इतकेच नाही तर गरजू नागरिकांना मोफत औषधे दिली गेली. याशिवाय कुणाल पाटील फाउंडेशनतर्फे द्वारली येथील आई वृद्धाश्रमातील वृद्धांना अन्नदान करण्यात आले. यावेळी कुणाल पाटील यांचे बंधू अनिल पाटील आणि आई शोभा पाटील या उपस्थित होत्या. दिवसभरात आडिवली ढोकळी परिसरात विविध प्रकारचे समाजोपयोगी कार्यक्रम घेण्यात आले.
आज माननीय नगरसेवक कुणाल शेठ पाटील यांचा वाढदिवस आहे. त्यानिमित्त दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी द्वारली येथील आई वृद्धाश्रम येथे अन्नदान वाटप करण्यात आलेले आहे. त्यासाठी मोठ्या संख्येने त्यांचे कार्यकर्ते इथे आलेले आहेत. तसेच त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
बरोबर. नमस्कार, मी महेश लासुरे आणि आजचा दिवस अत्यंत मोलाचा आणि सर्वांचा वर्षानुवर्ष लक्षात राहणारा दिवस. सर्वांचे लाडके दादा श्री कुणालदादा दिनकरशेठ पाटील, नगरसेवक, स्थायी समिती सदस्य यांचा वाढदिवस आणि दरवर्षीप्रमाणे वाढदिवसानिमित्त अत्यंत छान छान कार्यक्रम आम्ही राबवतो. महाआरोग्य शिबिर आमच्या वार्डमध्ये सर्वांची मोफत सेवा, अल्पदरात सर्व चष्मे वाटप, तपासणी आणि त्याचबरोबर गोरगरिबांना मदत. वृद्धाश्रम आई वृद्धाश्रम द्वारली इथे श्री अनिलदादा कुणालांचे मोठे बंधू, आईसाहेब, सर्व चेतन पाटील, सर्व कार्यकर्ते, मित्रमंडळ सर्वांची इथे उपस्थिती आणि 70 ते 80 वर्षाच्या वृद्ध माऊली आणि आमची पुरुष मंडळी ज्यांना सहारा नसतो, जे आपल्या रुटीन जेवणाप्रमाणे काहीतरी एखादा कार्यक्रमातले गोडधोड जेवण मिळतं आणि आज ते दादांनी आणि संपूर्ण पाटील कुटुंबियांनी, आईसाहेबांनी त्यांना तो लाभ दिलेला आहे. दरवर्षीप्रमाणे त्यांची सेवा घेतली आहे आणि वृद्धांचा दादांना खूप खूप आशीर्वाद वाढदिवसानिमित्त आणि सर्व कार्यकर्ते आम्ही सदैव दादांच्या सोबत आहोत. दादांना पुन्हा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आज कुणाल शेठच्या वाढदिवसानिमित्त इथे वृद्धाश्रमात अन्नदानाचा कार्यक्रम झालेला आहे नेहमीप्रमाणे.
नाही ना.
त्याबद्दल माननीय कुणाल शेठ यांचे आम्ही हार्दिक अभिनंदन करतो.